इथलं वायर बिघडलेलं आहे. देवापुढे प्रकाश करी जा, आपल्या घराचा प्रकाश आपोआप वाढल्याशिवाय राहत नाही. तुम्ही थोडं द्या, त्याला लय लागत नाही. थोड्यासाठी देई फार. एक मोठी गोष्ट आहे, पण गोष्ट म्हणजे खळ्यावरली नाखड्यावरली कुठेही वट्यावर टप्प्यावरली नाही. शास्त्रातली गोष्ट सांगतो, भजन करा. विठाला. भगवान श्रीकृष्णाला बहिणी दोन, एकीचं नाव सुभद्रा, दुसरीचं एकीचं नाव सुभद्रा, दुसरीचं हा द्रौपदी. असं तुम्हाला आधीच मी म्हणलं ना, मला सांगा जा म्हणून. दोन बहिणी, पण सुभद्रा हे सख्खी बहीण आणि द्रौपदी धर्माची मानलेली बहीण. आता जसे आहे ना साखर बहीण, गुरु बहीण. आता मग साखर बहिणीची गुरु बहिणीची बोळवण चांगली होती का सख्या बहिणीची? सख्या बहिणीला नाही दीपावलीला आणणार, पण साखर बहिणीला हा उन्हाळ्यात आंब्याचा रस खाला दीपावलीला, पंचमीला. हे आजच नाही, पूर्वीपासूनच आहे. सख्या बहिणीपेक्षा जास्ती प्रेम भगवान श्रीकृष्णाचं कोणावर होतं? द्रौपदीवर, मानलेल्या बहिणीवर. आणि सुभद्रा ही सख्खी बहीण, आणि दोघीचे घर जवळजवळच. हमेशा भगवंतानं याचं द्रौपदीच्याच घरी जायचं, सुभद्रेच्या घरी नाही, द्रौपदीच्या घरी. घंटा 2 घंटे बसायचं, दूध प्यायचं, जेवण करायचं, गप्पा करायच्या आणि तसंच निघून जायचं. एकदा झालं, दोनदा झालं, सुभद्रेचं यायला लागलं पोट पिळून. कशामुळं? चपात्यामुळं नाही. हे सक्का भाऊ असून मानलेल्या बहिणीच्या इथं दररोजही चाललाय, चहा प्यालाय, दूध प्यालाय, मया घराकडं तोंड दुखूनही बघणं झालंय, पण तिला रावलंच नाही. एके दिवशी भगवंत बाहेर निघाले द्रौपदीच्या घराच्या आणि पुढं गेले की हाक मारले, दादा, अरे दादा. दोन हाका मारल्या, मग दादानं फिरून पाहितलं. दादा म्हणला, काय सुभद्रा? अरे काय लांबूनच काय आहे सुभद्रा म्हणून करायलाच, तुझ्या जीवाला लाज कशी वाटणार रे? आता बहीण भावाचं नातं असल्यानं देवाची लाज काढली. म्हणजे काय म्हणणं काय सुभद्रा, म्हणणं काय म्हणून तिथूनच विचारू नको, हंग इकडे ये. देव आले जवळून, म्हणले सांग काय म्हणणं आहे आणि लवकर सांग, 10 वाजायलेत.
अरे ती का तुझी सक्की बहीण आहे का रे? मी तुझी सक्की बहीण आहे, पाठ फोडून आलेली मी बहीण आहे तुझी. आणि तिच्याच घरी चालला असन, चहान दुधन प्यालास, गप्पा करायलास आणि माया घराकड वाकू नये बघनस, तुझ्या जीवाला लाज आहे का? म्हणजे हो गड्या सुभद्रा, खरंच चुकलो, आता उद्यापासून अगोदर तू दूध घेतो आणि मग द्रौपदीच्या घरी जातो. हां, असं डोकं जरा ताळ्यावर येऊ दे आणि राईट 10ला जे इठल झालं पाहिजे. उगं पुन्हा याला उशीर करू नको. दुसऱ्या दिवशी भगवंत आता सुभद्रेच्या घरचं दूध घेण्याकरता निघाले. पण निघत असताना रोडानं ऊसाचं ट्रॅक्टर जाऊ लागलं. हे आता चालू आहेत ना ट्रॅक्टर. मग आता ते एक ऊस वळला त्या ट्रॅक्टरातला आणि खात खात निघाले. याला कुठं आग धडकली, पण आता सुभद्रेचं दूध प्यायचं आहे ना. ते ऊस खात खात आले आणि सुभद्रेच्या दाराजवळ आले की बोट कापून घेतलं. आणि बोट कापल्यावर जे ठणाने मांडले, सुभद्रा सुभद्रा. म्हणजे काय दादा, लय बोट कापलंय रे, याला काहीतरी चिंदी बांध. सुभद्रा याला चिंदी बांध. ती सुभद्रा म्हणू लागली, दादा कव्वा तुला ऊस मिळाला नव्हता का रे, कशाला खायला गेलास, कुठं गेलतास? सुभद्रा ते नंतर विचार ये, आधी चिंदी बांध. ती घरात गेली. आता ही श्रीमंताची बाई, हिच्या घरात चिंध्या भेटतात होय? हो, ह्या कपाटात चालली, त्या कोनाडात चालली, इकडं पाय तिकडं पाय, चिंदीच भेटणं. आणि येणं तर ठणाने उठिली, सुभद्रा लयच रक्त चाललंय याला, ओ चिंदी बांध. बांधते रे दादा, मला काय माया नाही का? बांधते रे दादा, मला काय माया नाही का? तसं 4 दिवस झाले तरी तुम्ही घरोघर जा, साहेब द्या की पट्टी. हो देतो तो, आम्हाला का देव वाट नका, पण हायत की 2-4 दिवस. आणि आम्ही का न देणारे आहेत का? आता तर 3 दिवस झाले, आता चौथा दिवस आहे, आम्ही का देणारे नाहीत का? काल्याच्या दिवशी जाऊ, आज काल आहे द्या की. हो मग हिशोबाच्या वेळेस देऊ की, त्याची काय गडबड आहे. बांधते रे दादा, मला काय माया नाही का? हिच्या घरात चिंदी गवसनं आणि याला दम निघणं. येणं सांगितलं, सुभद्रा तुया घरात काही चिंदी मिळायचा वान. आणि खरंच रे दादा तसंच झालं, भेटच न. मग दुसरीकडे येऊ का बांधून? हो दादा ये, कुठे बांधून ये, तवर मी इलायची टाकून दूध करते. सुभद्रेनं दूध ठुलं, इलायची टाकली आणि याला कोणाच्या घरी जायचंय? हिच्या घरातून निघाला. द्रौपदीच्या दारात गेल्याबरोबर द्रौपदी भांडे घासू लागली. द्रौपदी बोट कापलंय, चिंदी बांध. द्रौपदीनं हात भरलेला आहे म्हणली नाही, कशानं कापलंय म्हणली नाही, लगेच आपल्या अंगावरला पदर काढला आणि चिंदी टर फाडली.
नवं लुगडं होतं अंगावर, तरी चिंदी पाळली आणि दादाच्या बोटाला गुंडाळली आणि चिंदी बांधल्यावर मग हात दाबू लागली. दादा, किती रक्त गेला असेल रे, किती हात दुखत असेल. दादा म्हणू लागला, द्रौपदी, खरं बोट कापलं नाही, तू अवघड करू नको, थांब, मया सख्या बहिणीचं दूध उतू चाललंय, इलायची टाकून ठेवलंय, तिचं दूध पिऊन येतो. आणि हिच्या घरातून निघाला आणि दारात आल्याबरोबर म्हणू लागला, सुभद्रा, हे पाय चिंदी. आता नया कॅट.